हो, नमस्कार. आज आपण खानदेशी भाषेमध्ये म्हणजे अहिराणी भाषेमध्ये एका कवीने, मोहन पाटील कौथळीकर यांनी अतिशय सुंदर अशी कविता लिहिलेली आहे आणि ही कविता लिहिली आहे आईवर. आई या पूर्ण जीवनभर आपली कशी कष्ट करत असते आणि कशा पद्धतीने ती जीवन जगते यावरती लिहिलेली कविता आहे. चला तर मग ऐकूया. कवितेचं शीर्षक आहे नागे पाय ती चालस. नागे पाय ती चालस म्हणजे अनवाणी पायाने ती चालते. पायात कुठल्याही प्रकारचे साधन, पायतण न घालता ती चालत असते जीवनभर, तरीसुद्धा ती मागे हटत नाही. चला तर मग ऐकूया. नागे पाय ती चालस, पायतण नाही पायमा, खरा देवान ते रूप माले दिखस मायमा. नागे पाय ती चालस, पायतन नाही पायमा, खरा देवना ते रूप माले दिखस मायमा. डोकावर उचलस, डोकावर उचलस, सुख दुःखना तो भार, नादारीना तो संसार, कसी पाडस ती पार. नादारीना तो संसार, कसी पाडस ती पार. कष्ट करीसन चुल्हा, दोन्ही सांज समावस, देस बापले आधार, दोन पैसा कमावस. देस बापले आधार, दोन पैसा कमावस. साधी भोई माय मनी, साधी भोई माय मनी, तीन लुगड नऊवारी, दुःखमा भी हसस ती, वजीरामनी कैवारी. नागे पाय ती चालस, पायतन नाही पायमा, खरा देवान ते रूप माले दिखस मायमा. नमस्कार.